नमस्कार. भारतामध्ये वैद्यकीय सुविधा म्हणजे डॉक्टरी सुविधा किती सहज उपलब्ध आहेत याचा एक खास प्रत्यय मला आता आला. माझे एक पेशंट आहेत कॅनडाहून त्यांनी मला आता थोड्या वेळाआधी फोन केला. यावेळेस तिकडे रात्र आहे, आपल्याकडे दुपारची वेळ आहे. दुपारचे साधारण आता 4:30 वाजता आहेत. आणि त्यांचे एक छोटंसं बाळ आहे, 2 वर्षाचं बाळ आहे. त्या बाळाला कफाचा खूप त्रास होतो आहे आणि 102 डिग्री फॅरनहाईट इतका ताप आहे. आणि इतका ताप असूनही त्यांना कुठल्याही दवाखान्यामध्ये सहज जाता येईल किंवा रात्रीच्या वेळी दार ठोठावता येईल कोणत्या डॉक्टरचं असं नाही. कॅनडामध्ये तुम्हाला किंवा कुठल्याही फॉरेन कंट्रीजमध्ये मॅक्झिमम ठिकाणी तुम्हाला ॲडव्हान्स 3 महिने 6 महिने आधी डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेऊन ठेवावी लागते. मग त्या दिवशी, ज्या दिवशी तुमची अपॉइंटमेंट आहे त्या दिवशी तुम्ही आजारी आहात किंवा नाही त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आपल्याकडे आपण रात्री उठलं सुटलं कधीही रात्री बेरात्री डॉक्टरांची जी वेळ आहे त्या वेळेत असो की त्या वेळेच्या बाहेर असो, आपण कधीही जाऊन डॉक्टरांचा दार ठोठावतो किंवा बेल वाजवतो किंवा त्यांना कन्सल्ट करण्याचा प्रयत्न करतो. परंतु कॅनडामध्ये किंवा अदर कंट्रीजमध्ये ही सुविधा त्यांना उपलब्ध नाही. 102 ताप असूनही त्यांच्याकडे आता औषध नाही. मी काही ते लोक जेव्हा इथून गेले त्यावेळेस काही औषधं दिलेली होती आणि त्यापैकी काही देता येईल का म्हणून त्यांनी मला कॉल केला होता आणि त्यांना मी जे काही औषध सांगायचं ते सांगून बोललेलो आहे. ते आता मला उद्या संध्याकाळपर्यंत कळवतील की काय कंडिशन आहे. आता मला हा व्हिडिओ का बरं बनवायचा वाटला, आपल्याकडली जर सिच्युएशन लक्षात घेतली, आपण डॉक्टरांकडे तर आपण सहज उपलब्ध आहोत, म्हणजे डॉक्टर आपल्यासाठी सहज उपलब्ध आहे. एक वेळ तर आपल्याला प्लंबर, इलेक्ट्रिशियनसुद्धा वेळेवर मिळणार नाही, पण डॉक्टर आपल्याला वेळेवर मिळतात. त्याशिवाय आपण डॉक्टरांना म्हणजे काय रिस्पेक्ट देतो ते तुम्हालाच माहीत आहे, त्याबद्दल मी न बोललेलं बरं. मी स्वतः डॉक्टर आहे, त्याच्यामुळे मला पण चांगला एक्सपिरियन्स आहे आणि तुम्ही स्वतःला तुम्हाला पण माहीत आहे की आपण डॉक्टरांना काय किती रिस्पेक्ट देतो किंवा त्यांना कोणत्या दृष्टीने बघतो. डॉक्टर हा देवाचा रूप वगैरे तो कन्सेप्ट आता जुना झाला. तुम्ही मला काही लोक ॲग्री करतील, काही नाही पण करतील, असो. आपल्याकडे आता हे मेडिकल फील्डचं ॲडव्हान्स म्हणावं की आपल्याकडले ड्रॉबॅक म्हणावं हे तुम्हीच ठरवा. तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंटमध्ये पण सांगा. पण साधा आपल्याकडे मेडिकलवाला ठीक आहे, त्याला काही ना काहीतरी नॉलेज असतं, पण काही ठिकाणी साधे किराणा दुकानात सुद्धा, जे किराणा ग्रॉसरी स्टोअर ज्याला आपण म्हणतो, अशा ठिकाणी सुद्धा मेडिसिन्स अवेलेबल असतात. अँटीबायोटिक्स झाले, स्टिरॉइड्स झाले, हे मेडिकलमध्ये तुम्ही जाऊन काउंटरवर जाऊन विकत घेऊ शकता.
आपल्याकडे तसं तर प्रिस्क्रिप्शनचं बंधन आहे की विदाऊट प्रिस्क्रिप्शन मेडिकल स्टोअरवाले ऑन काउंटर तुम्हाला कुठल्याच प्रकारचं अँटीबायोटिक नाही देऊ शकत, कुठल्याच प्रकारचं स्टिरॉइड नाही देऊ शकत. पण आपल्याकडे ते सर्रास सुरू आहे. मला तर अशी एक व्यक्ती, म्हणजे आता माझ्या नेहमी पाहणीतली व्यक्ती आहे, ती काउंटरवर पेशंटचं बीपीसुद्धा, म्हणजे मेडिकलवाला बरं, बीपी चेक करतायत, त्यांना ते काय म्हणतात नेबुलायझेशन, जे वाफारा जे म्हणतो आपण सर्दी खोकल्यामध्ये जो वाफ देतात ते सुद्धा देतात. म्हणजे त्यांची तर एक वेगळी आपली OPDच चालते रोज. आता डॉक्टरांकडून जर काही तब्येतीत कमी जास्त झालं तर तुम्ही सरळ डॉक्टरची कॉलर पकडता, पण मेडिकल स्टोअरवाल्यांना तुम्ही कधी काही बोलल्याचं ऐकलं आजपर्यंत की बाबा तू दिलेल्या मेडिसिनमुळं असं असं झालं? कधी नाही ना, किंवा ऐकणारही नाही कदाचित. कारण तो सरळ आपले हात वर करतो. थोडं काही कमी जास्त झालं की तो म्हणतो बाबा तुम्ही आता डॉक्टरांना दाखवा, माझा रोल संपला. पण यातून एक जर तुम्ही लक्षात घेतलं, जे स्टिरॉइड इतकं स्वस्त आहे आपल्याकडे, स्टिरॉइड हे एक लाईफ सेव्हिंग औषध आहे. पण आजकाल मुलांचा चॉकलेटसुद्धा 5 रुपयाचं होते, हे स्टिरॉइड 50 पैसे 1 रुपयामध्ये मिळतं. आणि त्याच्यामध्ये 50 पैसे 1 रुपयाला तर ते आपल्याला मिळतं, त्या 1 रुपयामध्ये त्या मेडिकल स्टोअरवाल्यांची पण कमाई आहे. म्हणजे आपल्याला जर ते 1 रुपयात मिळत असेल तर त्याला कदाचित ते 50 पैशातच मिळतं. माझी ह्या व्हिडिओद्वारे गव्हर्मेंटला पण एक रिक्वेस्ट आहे की बाबा हे मेडिसिन्स तुम्ही याच्यावर भरघोस टॅक्स लावा. लाईफ सेव्हिंग जरी आहे, भरघोस टॅक्स लावा. ते 1 रुपयाची गोळी तुम्ही 100 रुपयाला करा किंवा नाही 100 रुपये 50 रुपये करा. म्हणजे ॲटलिस्ट त्याच्यावरची जी मार्जिन आहे, जी रिटेलर मार्जिन आहे, ती इतकी कमी करा की त्या मेडिकलवाल्याला किंवा त्या विक्रेत्याला तुम्हाला ते इतका सहज पेशंटला देता आलं नाही पाहिजे. बरं, याचा रेकॉर्ड असतो का? प्रत्येक ठिकाणी ड्रग इन्स्पेक्टर चेक करतात, सगळं काही करतात, पण हे कधी समोर येत नाही. का नाही येत याच्या मागचं कारण तुम्हाला खूप चांगलं माहीत आहे, त्याबद्दल मी न बोललेलं बरं. हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण की बाबा आपल्याकडे काही जीवाची, काही कोणाच्या जीवाची काही व्हॅल्यू आहे की नाही. तुम्ही ॲटलिस्ट काही तर याच्यावर ॲक्शन घ्या किंवा काहीतरी म्हणजे उपाययोजना काही व्हायला पाहिजे ना, की हे म्हणजे चॉकलेट गोळ्या बिस्किटसारखे जर तुम्ही स्टिरॉइडसारख्या औषधी, अँटीबायोटिकसारख्या औषधी बिना डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शनच्या तुम्ही काउंटरवर गेले आणि मला सर्दी होत आहे, मला खोकला होत आहे, आणि तुम्ही म्हणजे डॉक्टरची फी वाचवायसाठी आपण आपला जीव किती धोक्यात घालतो, ह्याही गोष्टीचं थोडंसं भान ठेवा. बाकी आपण सुज्ञ नागरिक आहातच, त्यात काही शंका नाही. नमस्कार.